प्रवचनकार, वारकरी संप्रदायातील अध्वर्यू आणि इतर सरपंच मंडळी वगैरे, मी काही अधिकारी पुरुष नाही या ठिकाणी बोलण्याकरता, पण वारकरी वैष्णव असल्यामुळं जे काही मनात भावना आली ती बोलून दाखवतो. मला असं वाटतं की कीर्तन करणार मी काही कीर्तनाचा अर्थ समजून सांगावा असा भाग नाही, पण अतिशय गरज आहे असं माझं मत आहे. तुम्ही समाजाला जागं करण्याची असं माझं मत आहे. आणि सर्व समाजामध्ये कीर्तन प्रवचनाविषयी असो, ज्ञानोबा तुकोबाचा संदेश असो, शांती परते नाही सुख एर अवघेची दुःख म्हणून शांती धरा पुत्राला पहिलं तिरा, अनुरेणू थोकडा तुका आकाशा एवढा, याचा अर्थ एक्झॅक्टली काय आणि समाजाशी त्याचं नातं काय. माऊलीने तर सुरुवातीलाच ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, शिकलेल्या वर्गालाच हा अर्थ माहीत नाही. तेव्हा तुम्ही खरे शिक्षक आहात असं माझं मत आहे. तुम्हाला त्याचा खरा अर्थ समजला आणि जीवनामध्ये तुम्ही त्यामुळे वागण्याचा प्रयत्न करून समाजाला सुधारण्याच्या विनम्रतेच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करीत आहात, याचं मला समाधान आहे. राहुलला किंवा संयोजकांना सर्वांना मला असं वाटलं मी येणार नव्हतो खरं म्हणजे. आत्ता जयंत खंदारे नावाच्या एका माणसाने जागतिक नोबेल पीस प्राईज जे दिलं गेलं त्या कार्यक्रमात होतो मी, पण तुमची भेट व्हायची होती म्हणून धावपळीत येणं झालं. मीच हा हॉल पहिल्यांदा पाहतो राहुल, जे सभागृह दिसतं इथं ते. पण छोट्या मोठ्या गोष्टी जरी असल्या तरी तुम्हाला समाजाला डोळस करण्याची गरज आहे असं माझं मत झालं. संत ज्ञानेश्वर टू आईन्स्टाईन अशी तुलना करण्याचं धाडस विजय भटकरसारख्या कॉम्प्युटर सायंटिस्टच्या माध्यमातून जे काही जगभर काही तज्ज्ञ महान विचारवंत, ज्याला देह असणं भाग वेगळा, पण देह आणि बुद्धी, पण बुद्धी सद्बुद्धी असावी, दुर्बुद्धी असू नये एवढं तर नक्की तुम्हाला माहीत आहे पक्का. अशी सद्बुद्धी होणं आणि आत्म्याचं पावित्र्य आणि मनाची निर्मलता दोन शब्द मी उच्चार करेन. आत्मा अविनाशी आहे, मी तुम्हाला सांगायची गरज नाही. तो जळत नाही, भिजत नाही, वाळत नाही आणि नाशही पावत नाही. अशा आत्म्याला तुम्ही आम्ही नाही बदलू शकत, पण त्याचं जीवनाची दिशा नक्कीच आपण विचार करू शकतो. मन मात्र चंचल आहे, क्षणात कुठून कुठं असेल माहीत नाही. तेव्हा मन चंचल आहे, त्याला स्थिर करण्याचं साधन काय, हे तुम्ही कीर्तनकार प्रवचनकार आळंदीमधून हे केंद्र जाणार आहे. आळंदी ही ज्ञानाचं केंद्र म्हणून उदयाला आली. आळंदी आणि देहू. जगद्गुरूंनी शब्द उच्चारण केले, त्या शब्दांचं चिंतन शाळेशाळेमधून संपूर्ण संस्थामधून व्हावं अशी एक तीव्र भावना मनामध्ये असणारा मी आहे. आम्हाला पद्मश्री शंकर बापू असतील, अनेक लोकांची मला नावं घ्यावी लागतील. साखरे महाराज आत्ता गेले, परंतु मी विनंती करतो तुम्हाला, विनंती अतिशय गरज आहे, कारण का आत्ता तुम्हाला माहीत आहे की गेल्या 2 वर्षापूर्वी कोविड नावाचा रोग आला जगभर, ज्याला सर्व जग इतकं घाबरून गेलं. पंतप्रधानाच्या सहित आपण सगळेजण दरवाजाच्या बाहेर आत होतो. तर वुहान नावाचं लॅबोरेटरी आहे आपलं चायनामध्ये, तिथून हा जंतू बाहेर काढण्यात आला होता असं सांगितलं जातं. आता तो नैसर्गिक होता का मनुष्याने तयार केला होता माहीत नाही आणि कधी कळणंही शक्य नाही. पण सुदैवाने आमच्यासारख्या संस्थेला काही सवलती असल्यामुळं ब्रिटन, the great Britain आता राहिला नाही बरं का, ग्रेट ब्रिटन लक्षात ठेवा. फक्त इंग्लंड असेल किंवा ब्रिटन असेल, तुम्ही त्याला ग्रेट ब्रिटन बनण्याच्या स्थितीमध्ये तो देश आता सध्या नाही. India, mother India, Bharat, Bharat माता आणि ब्रिटन असो किंवा अमेरिका असो, अमेरिकेमध्ये जास्तीत जास्त माणसं मेली तुम्हाला माहीत असावं. धारावीच्या झोपडपट्टीत माणसं नाही मेली जास्त, माहीत असावं. I am making a statement as a engineer, as a scientist, as a person who understand the whole mechanism. ब्रह्मांड आपण शब्द वापरतो. हे ब्रह्मांड म्हणजे सारं संपूर्ण युग जे ब्रह्मांड आहे हे कसं चालतं, याचं सूत्र काय आहे, याची थोडीशी ओळख झाली. आणि थोडीशी ओळख झाल्यामुळं असं काही मी असर्टिव्हली स्टेटमेंट आपल्यासारख्या तुम्ही जाणकार जे मंडळी आहात, ज्यांनी ज्ञानेश्वरी, गाथा, गीता याचा जन्मभर अभ्यास केला आणि तुम्हाला जी दृष्टी प्राप्त झाली आहे ती अत्यंत निर्मळ मनाने, मोकळ्या मनाने, धाडसाने पुन्हा सांगतो तुम्हाला.
वेळ आली आहे, समर्थ रामदासांच्या वाक्यांची वेळ आली आहे, जगद्गुरू तुकाराम महाराजांनी जे बोलले त्याची वेळ आली आहे. कारण का समाजाची ना आपली दिशा कोणती चालली आहे. तर जेव्हा हे कोरोना आला तर त्याची आठवण सांगतो पुन्हा एकदा. आणि मला त्या ब्रिटनचा सायंटिस्ट आणि माझं बोलणं झालं वेबवर. आजकाल काय मेकॅनिझम काय आहे माहीत आहे तुम्हाला? आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आला, गुगल आला, काय शब्द आहेत मला माहीत नाही, पण क्लिक करा आणि सर्व जग एकच आहे हे सिद्ध होतं. आमचे गुरु बसले तिथं, मोरे महाराज. हे मेकॅनिझम्स काय आहेत याचंही चिंतन झालं. पण याची जाणीव तुमच्या आमच्यासारख्यांच्या मनात आणि आपलं मन ऑलवेज वैष्णव म्हणून, वारकरी म्हणून, पाईक म्हणून सत्शील वृत्तीनं समाजाला सेवा करणारे सगळेच राजकारणी भेटतील असं नाही, सगळा देश याच्याकरता अगदी खंबीर झाला असं नाही. ते काम आपलं आहे, गुरुजनांचं आहे, कीर्तनकारांचं आहे, प्रवचनकारांचं. अशी एक छोटी सूचना माझ्या मनात येते. अभ्यास केला थोडासा, समजा चुकून आमचा जो सन्मान झाला राहुल बाकीचे आमचे चिटणीस वगैरे त्या माध्यमातून, कशाचा सन्मान होता तो? जगातला मोठा सन्मान, जगातला बरं का, इन the entire world, शेकडो देश ज्याला 2.5 कोटी लोक एकडं पाहत होते आणि ऐकत होते. तो सत्कार माझा नव्हता. मी घमंड करायची काही गरज नाही. आणि जेव्हा तुम्हाला माहीत आहे की जीवनामध्ये अहंकाराचा वारा न लागो राजसा, एकच शब्द आहे. त्याची प्रचिती म्हणजे हे जीवनाचं साधन आहे. नाही ते इथे यायचं काही कारण नाही ना. मस्त बाकीच्या मजा कराव्या, तमाशे करावे, काय करणार बापूसाहेबाच्या आणि मोरेसाहेबाच्या नादी लागण्याचं. पण लक्षात ठेवा की आता छत्रपती शिवरायांनी जे भाकीत केलं होतं, रयतेचं राज्य असं म्हटलं होतं. मी जातीपातावर बोलत नाही, याती कुळ माझे गेले हरपुणी, लक्षात ठेवा. हे वाक्य आहे ज्ञानेश्वरांचं, हेच वाक्य आहे जगद्गुरूंचं, हेच शब्द आहेत नामदेवाचे, आणि याचे आपण पाईक आहोत, लक्षात ठेवा. आणि याच्याकरता तुमच्या सन्मानाने लोक पाया जी पडतात तर त्याची अनुभूती घेतली जगभर. आणि अमेरिकेमध्ये किमान असं म्हणणं, मी स्वतःच्या स्वतः आत्मस्तुती होईल, आत्मस्तुती करणारा महामूर्ख असं म्हणलं रामदासाने. मी जर माझेच फोटो छापायला लागलो आणि माझ्या तोंडाने मी असा आहे आणि मी तसा सांगितलं की हा महामूर्ख असं म्हणलं त्याला. बरोबर आहे का बापूसाहेब? चुकीचं बोलत असलो तर मला सांगा की थांबा.
गंमत अशी की हे जे चिंतन आहे आपल्या भारतीय वारकरी संप्रदायाचं, ते जगाला सद्बुद्धी देऊन सन्मार्गाने नेईल असं माझं मत आहे. मी तुम्हाला खरंच विनंती करतो की या दिशेने आता आपण जे चिंतन चालू आहे आणि अतिशय तीव्रतेने गरज आहे, थोडा अभ्यास करा. मी त्याच्याबद्दल सांगत असताना जेव्हा ज्ञानेश्वर टू आईन्स्टाईन ही तुलना किंवा संत जगद्गुरू तुकाराम महाराजांच्यापासून जे निघणारे शब्द, समर्थ रामदासांची वचनं, इथं जातपातीने बघू नका म्हणून आपल्या कुस्त्या आहेत त्या वाखरीला. श्री समर्थ विष्णुदास शब्द जोडला आहे. या फार बारकाव्याने विचार करून बोलावं लागतं जगाच्या पाठीवर. तुमच्यासमोर चुकलं तर माफ कराल, मला म्हणाल की सर तुम्ही कसं काय बोलले असं, पण जगाच्या पाठीवर जेव्हा आपण जातो तेव्हा तुम्ही ज्ञानेश्वराचे आणि तुकारामाचे प्रतिनिधी म्हणून जाता, लक्षात ठेवा. माझी तुम्हाला विनंती की ही जी डिस्कशन चालू आहे याच्यामधून काही समाजाला सुखाचा, समाधानाचा, शांतीचा मार्ग दाखवण्याचं दायित्व भारत मातेचं लक्षात ठेवा. आणि हे भाकीत आहे 1893 सालचं स्वामी विवेकानंदाचं, 11 सप्टेंबर 1893. मी परवा गेलो, मला माझं भाग्य की ज्या जागेवरून स्वामी विवेकानंदांनी भाषण केलं त्याच जागेवरून मला 4 शब्द बोलण्याची संधी मिळाली. 130 वर्षानंतर ही घटना घडली. हे माझं मोठेपण नाही, मी पाईक आहे. स्वामीजींचा, ज्ञानेश्वराचा, तुकाराम महाराजांचा आणि माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आहे, प्रयाग अक्काचा आशीर्वाद आहे, अण्णांचा आशीर्वाद आहे. म्हणजे ही जी बुद्धी आहे ही बुद्धी दिली या संस्कृतीने, लक्षात ठेवा. भारतीय संस्कृती, परंपरा, तत्त्वज्ञान हे 3 शब्द जेव्हा वापरतात, धर्म शब्दाचा अर्थ जगाला शिकवण्याची वेळ आली, लक्षात ठेवा. And the world has accepted. आम्ही जेव्हा विश्वधर्मी असा शब्द वापरतो, the whole world is waiting for some message from Bharat. आणि किंबहुना त्याचं दायित्व आपल्या ह्या आळंदीच्या केंद्रामध्ये, इथं माऊलीच्या पायाशी समाधीमध्ये बोलू नये, पण आपले स्वकीय त्याचा विध्वंस करतायत हे दुर्दैव आहे. या दिशेने नाही गेलं, पण छत्रपती शिवरायांनी जे शब्द बोलले होते त्याची निश्चितपणे आठवण होते की असं घडू कसं शकतं.
छत्रपती शिवरायांनी धारकरी वारकरी असा शब्द वापरला, रयतेचं राज्य असा शब्द वापरला. आपण सर्व हिंदू आहोत, बरेचसे समजा कुठल्या जातीचे कोण असतील, परंतु आपलं कर्तव्य काय शेवटी? हिंदवी स्वराज्याची स्थापना असा शब्द येतो. सर्वसमावेशक आहे, लक्षात ठेवा. याती कुळ माझे गेले हरपुणी असा शब्द येतो, लक्षात ठेवा. आणि आपण त्याचे पाईक आहोत. इथं जात कोण कुठल्या जातीचा आणि कुठला हा विषय माझ्या मनात येत नाही. पण जे काही आपल्या रक्तामध्ये आपल्या संस्कृतीमध्ये आलं आहे त्याच्यासाठी आपलं चिंतन आहे. शेवटी जर समाज चुकीच्या दिशेने जात असेल तर त्याला